महाराष्ट्रातील पुणे शहर. सकाळचे वातावरण, वारा थंडगार, रस्त्यावर धुकं आणि गोंगाटाची मिश्र हवा. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात एक माणूस हळूहळू चालत प्रवेश करतो. वय सुमारे बेचाळीस वर्ष. शरीर गठ्ठा, चेहरा कणखर, पण नजरेत एकदम कोसळलेला भाव. जणू आयुष्याने सर्व काही हिरावून घेतले आहे. तो समीर पंजाबराव जाधव. तो आत येतो तेव्हा कोणीही त्याच्या वेदनेची खोली ओळखू शकत नाही. तो जाऊन एका बाकावर बसतो, दोन्ही हातांनी चेहरा झाकतो आणि अचानक हंबरडा फोडल्यासारखा रडू लागतो. ज्यांनी त्याला पाहिले ते थांबून बघू लागले. काहीतरी गंभीर असल्याचं स्पष्ट होत होतं. एक जवान जवळ येऊन विचारतो, काय झालंय साहेब, तुम्ही रडत का आहात? कशासाठी आलात? समीर थरथरतो. ओठाची कडाकडा थरथरतात, शब्द बाहेर येत नाहीत. बोला ना, काही मदत हवी असेल तर सांगा. काही वेळ तो शांत बसतो. एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, साहेब, माझी पत्नी अंजली सव्वीस ऑक्टोबर दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांपासून दिसलेली नाही. तो पुन्हा हुंदके देतो. मी सगळीकडे शोधलं, कोणाकडे नाही. दोन मुलं, एक तिसरीत, एक पाचवीत रडत आहेत. माझी आई घाबरली आहे. मला काहीच कळत नाही, कृपया काहीतरी करा. त्याचा आवाज एका भीतीने थरथरत होता. भीती मिसळलेली चिंता, चिंता मिसळलेलं दुःख आणि दुःखामागे काहीतरी अजून खोल. पोलिसांनी त्याची तक्रार घेतली. बेपत्ता व्यक्तीची नोंद झाली. सामान्यतः अशा तक्रारी खूप येतात, पण या तक्रारीत काहीतरी वेगळं होतं, काहीतरी अस्वस्थ करणारी विचित्रता. एकोणतीस ऑक्टोबर समीर पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जातो. डोळे लाल, केस विस्कटलेले, आवाज बसलेला. साहेब, काही कळलं का? पोलीस म्हणतात, तपास सुरू आहे, घरी जा. तीस ऑक्टोबर तोच प्रश्न. एकतीस ऑक्टोबर तोच लहेजा. एक आणि दोन नोव्हेंबर तसाच हताश भाव. प्रत्येक वेळी त्याचा आवाज वेगळा, कधी शांत, कधी घाबरलेला, कधी अतिशय भावनाशील, कधी अगदीच कोरडा. ही बदलती भाषा पोलिसांच्या लक्षात येऊ लागली. तो प्रत्येक वेळी वेगळी माहिती देत होता. एकही माहितीचा शेवट दुसऱ्याशी जुळत नव्हता. घरातल्या सगळ्यांना, मुलांना, आईला, नातेवाईकांना तो सांगत होता की अंजली कुठे गेली याचा काहीच पत्ता नाही. पण त्याच्या या अभिनयात एक कृत्रिमता होती. पोलिसांसाठी हे पाहणं सोपं होतं. काही दिवसांनी D C B Sambhaji Kadam Warje police ठाण्यात भेट देतात. ते आत येताच त्यांना समीर आवाजातले रडके सूर ऐकू येतात. तो नेहमीसारखीच कथा सांगत होता. माझी बायको दिसत नाही सव्वीस तारखेपासून. डी सी पी त्याला शांतपणे निरीक्षण करू लागतात. ते त्याला बोलावतात. बसा, सुरुवातीपासून सांगा. समीर बोलू लागतो, पण आता तिसऱ्यांदा सांगितलेली कथा पुन्हा बदललेली. डी सी पींच्या नजरेत संशयाचा काटा अधिक घट्ट बसतो. त्यांनी ठरवलं, याची खोलवर चौकशी करावी लागेल. समीरला पुन्हा बसवण्यात आलं. त्याच्याकडे प्रश्नांच्या झोळीचा मारा होऊ लागला. आवाज वाढवला नाही, धमक्या दिल्या नाहीत, पण प्रश्न सरळ सरळ आणि धारदार होते. तुम्ही अंजलीला शेवटचं कुठे पाहिलं? त्या दिवशी तुम्ही कुठे गेला होतात? तुमच्यात वाद होता का? तुम्ही चाळीस किलोमीटर दूरच्या गोदामात का जात होता? हैदराबादला गेलात तेव्हा तुम्ही काय केलं?
पहिल्या वीस ते तीस मिनिटात समीर पूर्ण गोंधळलेला, उत्तर जुळत नव्हते. अचानक तो एक वाक्य बोलतो, साहेब, मी दृश्यम चार वेळा पाहिलाय. मला काहीही सिद्ध करता येणार नाही तुमच्याला. मला त्रास देऊ नका. पोलीस थबकले. सगळं स्पष्ट झालं. हा नुसता सामान्य पती नाही, हा काहीतरी आखून पाखून खेळतोय. दबाव वाढवल्यावर शेवटी समीरचा संयम ढासळला. तो म्हणाला, माझ्या पत्नीचे सतेज पाटील नावाच्या माणसाशी संबंध होते. ते व्हॉट्सअपवर बोलायचे, चॅट करायचे. ती मला ऐकत नव्हती. मला खूप राग यायचा. तो हे सांगत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर संशयास्पद शांतता होती. जणू तो स्वतःला निर्दोष करण्यासाठी एका कथेला रंगवत होता. पोलिसांनी माहितीची थ्रेड पकडली आणि तिला ओढायला सुरुवात केली. समीरच्या कबुलीतून सत्य उलगडायला लागलं. तो तिचा वध करण्याचा विचार आधीच ठरवून बसला होता. पुण्यापासून चाळीस किलोमीटर दूर गोगलवाडी येथे त्याने एका गोदामाचे भाडे देऊन ताबा घेतला. जवळपास एक महिना तो तिथे गुपचूप जात होता. मोठी लोखंडी भट्टी तयार केली. पेट्रोल, लाकूड, ज्वलनशील द्रव्य सर्व काही जमा केले. भट्टी अशी की एखादा प्रौढ शरीरही आत जाऊ शकेल. हे सर्व करताना तो रोज घरी परत येत होता आणि घरच्यांसमोर कुठल्याही तणावाशिवाय बसत होता, जणू काही घडतच नाही. त्या दिवशी सकाळी समीरने अंजलीला सांगितलं, चल थोडं फिरून येऊया, मलाही टाईम हवा आहे. अंजली खुश होती. मुलं घरी, आई घरी, त्यांना काहीच कळलं नाही. समीर तिला घेऊन मुंबई बेंगळुरू महा मार्गावरून शिवणे, नवला पूल, खेड शिवापूर पार करत गेला. शिंदेवाडी येथे थांबून दोन भेळपुरी पॅक केल्या. अंजलीला काहीच संशय नव्हता. या सहलीमागे मृत्यू उभा आहे हे तिला कधीच जाणवलं नाही. दोघे गोदामात आले. समीरने दार आतून लावले. भेळपुरी उघडली. दोघे बसून खाणे सुरू केले. अंजली खाऊन झाल्यावर काही बोलण्याच्या प्रयत्नात होती, पण समीरच्या मनात तो क्षण आधीच कोरलेला होता. तो तिच्या मागे गेला. तिने काही बोलावं इतक्यात त्याने मानेच्या मागून गळा आवळला. अंजलीला काय होतंय हे समजायला वेळ मिळाला नाही. ती झुंजत राहिली. श्वास अडकला, घसा घरघरला, देह शिथिल होऊ लागला. पूर्ण दहा मिनिटे गळा दाबून समीर स्थिर बसला. जाणून बुजून कसलाही भाव चेहऱ्यावर न दाखवता. शेवटी अंजलीचा श्वास थांबला. समीरने ती मोठी लोखंडी भट्टी उघडली. प्रथम आत लाकूड, पेट्रोल टाकले, मग अंजलीचे शरीर. भट्टी पेटवली. आग धगधगत होती. मांस, हाड, केस सर्व ज्वालांमध्ये विरघळत होते. समीर भट्टीसमोर बसून बघत राहिला, डोळा न हलवता. ही प्रक्रिया अनेक तास चालली. शेवटी उरलं ते फक्त भुकटीसारखी राख. रात्री उशिरा तो घरी गेला, जणू काही घडलंच नाही. दुसऱ्या दिवशी तो परत गोदामात गेला. राख गोळा केली, जवळच्या नदीत फेकली. भट्टीतील विटा, तुकडे दूरवर फेकल्या. भट्टीचा लोखंडी भाग भंगारवाल्याला विकला. गोदामात गुन्ह्याचे एकही चिन्ह उरू नये अशी त्याची काळजी होती.
घरी येऊन तो मुलांना विचारतो, आई दिसली का? शाळेत कोणाने पाहिली का? आईला विचारतो, अंजली आली नाही का अजून? तो इतक्या विश्वासाने, इतक्या भावनेने बोलत होता की घरच्यांना शंका येणे अशक्य होतं. तो बाहेर नातेवाईक, शाळा, शेजारी यांच्याकडेही चौकशी करू लागला. एकही धागा सुटू नये म्हणून तो पूर्ण जोशात अभिनय करू लागला. हे सगळं बघून मुलं घाबरून गेली. आईचा जीव कासावीस झाला. शेवटी अठ्ठावीस ऑक्टोबरला तो पोलीस ठाण्यात जाऊन रडत तक्रार करतो. त्याच्या अभिनयाने सुरुवातीला पोलीसही भ्रमित झाले, पण त्याची बोलण्याची चूक, दोन चार शब्दातील विसंगती, वेळेतील गोंधळ ह्या सर्वांनी पोलिसांचा संशय वाढत गेला. चौकशीत एक धक्कादायक गोष्ट समोर आली. काही महिन्यापूर्वी समीर हैदराबादला गेला होता. तेथे त्याने मित्राचा फोन वापरून आपलीच पत्नी अंजलीशी बोलले. तो मित्र असल्यासारखं बोलत होता, पण अंजलीला आवाज ओळखीचा वाटला. म्हणूनच जेव्हा समीरने I love you म्हटलं, तेव्हा तिने उत्तर दिलं, I love you to. हे वाक्य समीरने वेगळ्याच अर्थानं घेतलं. त्याच्या मनातील संशयात आणखीच तेल ओतलं. परंतु नंतर कळालं, अंजली कुठल्याही अवैध नात्यात नव्हती. समीर दुसऱ्या स्त्रीसह संबंधात होता आणि अंजली त्या नात्याला विरोध करत होती. म्हणूनच तो आपली पत्नी मार्गातून हटवू इच्छित होता. शेवटी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी समीरला अटक करण्यात आली. अंजलीचा मृतदेह नसतानाही परिस्थितीजन्य पुरावे, पोलिसाची जोडणी, त्याची स्वतःची घाबरलेली कबुली, त्याच्या हालचालीचे रेकॉर्ड्स सर्व काही एकत्रित करून पोलिसांनी त्याला गुन्हेगार म्हणून जेरबंद केले. मुलं हादरून गेली, आई कोसळली, संपूर्ण गाव, पुणे शहर थरारले. ही कथा कुणावर टीका करण्यासाठी नाही, फक्त घडलेल्या घटनांची विस्तृत, घट्ट, सखोल मांडणी आहे. समीरने कितीही योजना आखली, कितीही चित्रपट पाहिले तरी वास्तवात चूक होतेच. अंधार कितीही खोल असला तरी प्रकाश बाहेर येतोच. धन्यवाद.